नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. प्रथम माघवारीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भजन कला जोपासणे म्हणजे परमेश्वराचे नामस्मरण. विज्ञान युगातही भक्तिमार्गाशिवाय पर्याय नाही. गावागावात भजनी मंडळांची स्थापना. आज मोबाईल, टी व्ही यामुळे घर बसल्या सर्व काही आपल्याला पाहायला मिळत आहे. या विज्ञान युगामुळे जग जवळ आले, पण माणुसकी दूर होताना दिसत आहे. मनुष्याला विज्ञानामुळे आपसूक मिळत असलेल्या क्षणिक सुखामुळे भौतिक सुखाला मुकतो की काय असे वाटत आहे. आज विज्ञान हे वरदान असले तरी या विज्ञान युगात जीवन सुखी व समाधानी करण्यासाठी भक्तिमार्गाची जोड ही असायलाच हवी. भक्तिमार्ग मग तो कोणताही असो, यामध्ये भजन कलेतून भक्ती करणे एकमेव मार्ग आहे. ही भजन कला जोपासणे म्हणजे परमेश्वराचे नामस्मर कर नामस्मरण करणे होय. विज्ञान युगातही भक्तिमार्गाशिवाय पर्याय नाही हे ओळखून बरेच लोक भक्तिमार्गाकडे वळताना दिसत आहेत. कोण पायीवारी, कोण प्रवचन, कीर्तन, ग्रंथवाचन, भजन अशा माध्यमातून आपापल्या परीने भक्तिमार्ग जोपासत आहेत. विशेष म्हणजे भक भजन कला ही परमेश्वराचे नामस्मरण करण्याचे एकमेव साधन आहे असे समजून गावागावात वाडी वस्तीवर भजनी मंडळे स्थापन करून अनेक लोक ही कला जोपासताना दिस दिसतात. गावागावात दत्तपंथी, हरिपंथी, शिवपंथी अशी भजनी मंडळी असून या भजनी मंडळामार्फत परमेश्वराचे नामस्मरण तर केले जात जाते, त्याचबरोबर समाज प्रबोधन केले जात आहे. भजन करणाऱ्या भं मंडळींना काहीजण आता बघ आला बघ टाळ कुटणारा असे म्हणतानाही दिसतात. पण टाळ कुटणे इतकं सोपं नाही आणि भजन म्हणजे काय हे त्याचे फायदे काय आहेत हे सर्वांनी समजून घ्यायला हवे. भजन म्हणजे मनाची एकाग्रता. भजनातील शब्द, अर्थ, विचार, संगीत, स्वर, ताल, लय, वाद्य, टाळ या सर्वांचे एकत्रीकरण म्हणजे भजन होय. कारण भजनाला संगीताच्या स्वरांची आणि नादमयतेची साथ असते. भजन म्हणजे परमेश्वराचे नामस्मरण. भक्ती नवविधा भक्तीतील कीर्तन भक्ती, भज म्हणजे संगीत, नादब्रह्माशी एकरूपत्व, सप्तस्वरांची आळवणी, परमेश्वराच्या दिव्यशक्तीचे गुणगान, दिव्यशक्तीचे चिंतन, एकाग्रता म्हणजे भजन म्हणजे आत्मोन्नती, होकारात्मक विचार, मनाचे आरोग्य, शारीरिक व्याधी विसरणे, बुद्धीचा विकास करणे व यातून मानव दुःख विसरतो. त्यामुळे भजनकला ही श्रेष्ठ असल्याचे मत जाणकारातून व्यक्त होत आहे. युवा वर्गाने भजनकला जोपासणे गरजेचे. नादब्रह्मामुळे भजन गाणारा साधक परमेश्वराच्या नावाचे शब्द, याचा अर्थ आणि ते उच्चारण्यासाठी आवश्यक असलेल्या स्वराशी एकरूप होतो. त्याचा एकरूपत्वाचा आनंद अनुभवून शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आत्मिक असे त्रास विसरतो. व्याधी निर्मूलन करण्यासाठी मनाची सकारात्मकता अवश्य अवस्था तयार होते. नैराश्य, नकारात्मक विचार, आचार यांना स्थानच राहत नाही आणि परमेश्वराच्या रूपातील निर्मळ आनंदाने मन भरून जाते. त्यामुळे देशातील युवा वर्गाने भजन कला जोपासत देवाचे नामस्मरण करणे गरजेचे आहे. धन्यवाद. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहेच. त्याचबरोबर आपण आमच्या या त- चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद.